हा ऋतिक दादा,
ब्लॉगर आपले.
ऋतिक दादाने किती पकडल्या तुम्हाला दाखवतो एका. वाव.
पावसाला लय मोठा
तर गाईज आम्ही चाललोय आज रतवा पकडायला, म्हणजे छोटे मासे पकडायला. तर आमची टीम चेतन दादा, अमित दादा आणि ऋतिक आमचा म्होरक्या म्हणजेच वाट दाखवणारा. तर दाखवतो आम्ही कशी रतवा पकडतात, तर बघाच. तर ही आहे रतवाची गरी, म्हणजे छोटे मासे पकडण्याची गरी. याला गांडूळ लावला आहे आणि याच्याने रतवा पकडणार.
गांडू लावला गांडू सरी झेलते फोन.
दादा खूप फनी आणि डेंजर कॅरेक्टर.
होय होय, आपण जायचं वर जायचं.
तर पाऊस लागू नये म्हणून याने अलूचं पान डोक्यावर घेतलं आहे, कारण इकडे खूप पाऊस लागत आहे.
सर्दी होते मला, सर्दी होते मग
तर अमित दादा तुम्हाला काय वाटतं किती रतवा भेटतील?
आपण शेंबूड नाही झाला पाहिजे.
काय?
आपण माहित नाही पाऊस लागतोय.
तर आमचा ऋतिक दादा पुढे चाललाय रस्ता दाखवत. तर अमित दादा आमचे बिल्डर आहेत.
हे बघ फ्रूट जेवण का
प्रो गोविंदाचे किती नंबर आलेला तुमचा?
बेस बेस. हा आम्ही लास्ट
लास्ट नंबर आलेला, पण ते बेस्टला होते, हालत बेकार. तर गाईज तुम्हाला तुम्ही मधमाशाचा पोळा बघितला असेल तर तुम्हाला मी सगळ्यात मोठा मधमाशाचा पोळा दाखवतो. थांबा, गावचा मधमाशाचा पोळा तुम्हाला दिसत असेल. हा बघा, एवढा मोठा पोला आहे आणि तो एका छोट्या बांबूला, एका झाडाला लटकला आहे. कुठे गेला? हा बघा. तर ही आमची नदी, हीच खाली जाते आमच्या गावामध्ये. तर आम्ही ते गणपती विसर्जन करतो. तर हे बघा खाली मोती ठेवलेत
हे देऊ बाबा चप्पल आहे तुम्ही खाली.
आणि हा गणेश घाट, इथे गणपती आणून ठेवतो पहिले, नंतर इथे विसर्जन करतो. तर हे बघा नदी आमची. तर आता आम्ही चाललोय इथे ट्राय करायला की भेटतात की नाही, बघू आता किती भेटतात. स्टार्टिंग. हा ऋतिक दादा आल्यात होते, आल्यात.
तर बघा पहिले किती भेटलेत, एकच भेटला आहे.
टोप दे. पहिली सुरुवात झाली आहे.
पहिले सुरुवात झाली आहे. तर अशी पानं टाकतात, कारण ते बाहेर उड्या मारू नये म्हणून अशी पानं टाकतात, त्यामुळे ते बाहेर उड्या नाही मारणार.
बोला.
हा परत एक मासा भेटला आहे.
अजून दाभाडे आहे.
तर इथे आता गणपती विसर्जनाचे अमित दादा पैसे शोधत आहेत. तर त्याला किती रुपये भेटलेत?
4 रुपये.
4 रुपये. आणि ह्या चेतन दादाला 1 रुपया. तर आता इथे रतवा भेटला नाही, तर आम्ही पुढे चाललोय. बघू आता छोट्याशा पळ्यामध्ये चाललोय. तर आता बघू तिकडे किती भेटतात. ह्या छोट्या माशांना आमच्या इकडे रतवा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात हे नक्की कमेंट करून सांगा. बोललो तुम्हाला की चेतन दादा आपले पऱ्यामध्ये नक्कीच पडणार आहेत, तर ते आताच बोलायला लागलेत की पाय स्लिप होत आहेत. त्या छोट्या पऱ्यामध्ये आम्ही आलोय रतवा पकडायला. तर आम्ही दादाला बघूया किती भेटतात. तर अशी ही गळरी पाण्यामध्ये टाकायची. आम्ही आल्या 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 आल्या. किती भेटले? एक भेटला. किती?
थोडंच आहे.
बघा सोडतच नाहीये, खातच चाललंय. जर अमित दादाने दिला रतवा पकडायला तर मी सुद्धा एकदा ट्राय करणार आहे, पण वाटत नाही अमित दादा देतील, बघूच. तर तिकडे ऋतिक दादा तिकडे पकडत आहे आणि अमित दादा इकडे. आमचा ऋतिक दादा इकडे पकडत आहे. तर बघू ऋतिकने किती पकडलेत. ऋतिक दादा खोटं, हे बघा किती पकडलेत त्याने.
तो फटाफट लागतो मला.
जरा तिथे बोलायला लागतं. रतू दाभाडे, रतू शिंगाडे,
तर ऋतिक दादा काय ती मासे येण्यासाठी काय ती बोलतोय.
रतू शिंगाडे, रतू दाभाडे, रतू शिंगाडे,
हे बघा किती भेटले. तर एक जुनी परंपरा आहे, काय ते बोलावं लागतं. ऋतिक दादा काय बोलतात
रतू दाभाडे, रतू शिंगाडे, दाभाडे, रतू शिंगाडे,
बघा, ऋतिक दादाने किती पकडले आहेत.
रतू दाभाडे,
तर खूप सारे मासे पकडतोय ऋतिक दादा.
दाभाडे, शिंगाडे,
हे बघा प्रत्येक वेळेला 4 4 5 5.
दाभाडे.
अमित दादा स्लो आहे थोडा.
आणि एक खरं तर सांगायचं, ऋतिक आमचा माझा लहानपणीचा बेस्ट फ्रेंड आहे. लहानपणापासून माझा बेंच पार्टनर आहे. आम्ही मराठी शाळेमध्ये एकत्र होतो, एकाच बेंचवर होतो. तर पण यार तो कलेमध्ये खूप हुशार आहे. तो लहानपणापासून गावीच राहिला असल्यामुळे त्याला सगळं माहीत आहे. तर बघा, तो प्रत्येक प्रत्येक वेळी 4 4 3 4 4 4 5 5 पकडत आहेत. ठिकाणी याने एवढे सारे मासे पकडलेत बघा. अजून सारे मासे येत आहेत हे बघा.
एवढे एकाच ठिकाणी हे ब्लॉगर आपले बघा, ही रतू पकडत आहे. बघूया किती गावतात आहे यांना.
पहिल्या याच्यात 3 पकडले,
शेवटी ब्लॉगरनी आपल्या पकडला आहे पहिल्या एक गरीमध्ये.
काय झालं आधी सगळं तू बघा. आधी तिकडे नाही धोतात ना, इथे असतात.
<laughs> ब्लॉगर बघा, हो पकडला आहे ब्लॉगरनी दोन.
एक पकडला आहे.
ऋतिक यांचा पाऊल टोप झाला आहे एकाच ठिकाणी. हे आमचे ब्लॉगर.
ठीक आहे.
तर ऋतिक दादाने एवढे पकडले आहे लगेच इथे. ऋतिक दादाचं असं म्हणणं आहे की गाणं बोलल्याशिवाय ऋतू येत नाही.
अमित दादाला पिचक्या भेटत आहे.
ऋतिक दादा बघा किती पकडत आहे. वा, आम्ही दादा 3 पकडले आहेत. हा चेतन दादा आता बघा कसा क्रॉस करतोय. नक्कीच कोसळणार आहे हा, नक्कीच पडणार आहे. शेवटी काय हाताचा उपयोग. किती चालाक माणूस, तो पडू नये म्हणून दगड लावून ठेवलाय, नाहीतर सगळ्या रतवा जातील.
ऋतिक दादा एक चालाक माणूस आहे, कारण त्याला खूप एक्सपिरियन्स आहे या गोष्टींचा. एक्सपिरियन्स म्हणजे तो लहानापासून इथेच राहिला आहे, हेच खाल्लं आहे. या छोटे मासे काय असतात की जे जिथं प्लेन पाणी असतं, जिथं वाहतं पाणी नसतो तिथे जास्त करून भेटतात. तर तसंच अमित दादा एका कोपऱ्यात आणि ह्या कोपऱ्यात ऋतिक दादा. पण अमित दादा जास्त भेटत आहे कारण तो एका प्लेन जागे आहे तिथे पाणी जास्त वाहत नाही आणि एका साईडला आहे, त्यामुळे अमित दादा जास्त भेटत आहे आणि ऋतिक दादा थोडे आज आता कमी भेटत आहेत. एक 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 करून मासे पकडत आहेत, म्हणजेच रतवा पकडत आहे. जसे की थेंबे थेंबे तले साचे, तसेच एक एक मासा करून ते टोप भरून घेऊन जाणार आहेत. आणि आज ते मुंबईला सुद्धा जाणार आहेत संध्याकाळी. तर आम्ही सकाळी आता किती वाजले आहेत, 10:30. तर आम्ही दुपारपर्यंत पकडणार, नंतर घरी जाणार, कारण या दोघांना पॅकिंग करायची आहे. थेंबे तले साचे, तसंच थेंबे थेंबे टोप साचे. तो भरून रतवा नक्कीच घेऊन जाणार आहेत या उद्देशाने आले आहेत. आणि बघू आता आम्ही दादा आमचा किती रतवा पकडतोय. अमित दादा हे बघा, आले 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 आले.
आली.
अमित दादांनी गाणं खूप हिट करतोय अमित दादाचं गाणं.
गेली.
दोघांचं चाललंय प्रतिस्पर्धक ऋतिक वर्सेस अमित. बघूया काय थोडी, बघूया दोघांपैकी कोण जास्त रतवा पकडतो. पावसासाठी सेफ्टी म्हणून मुंबईवरून आणलेली सेफ्टी कवर हा उपयोग. ही नदी आणि हे बघा किती मोठा झाड पडला आहे पर्यामध्ये, एवढा मोठा झाड वरून हे बघा. तर आता मी स्वतः रतवा पकडणार आहे अमित दादाची गडी घेऊन. बघू किती रतवा भेटतात. 3 पहिल्या ह्याच्यात 3. वा, गावाला भेटतात. नाही. मस्त भेटल्या मग.
एका जागेवरच्या घे पहिला.
<laughs> भेटी पणापेक्षा इकडे मस्त भेटताय. 2000. आता चितनदा पकडत आहे, बघूया किती मासे पकडतो. तिकडे मस्त भेटले असते. झोतात नको करू, इकडे कर पायाखाली. मग दाबायला मस्त आला रे. किती भेटले? हे बघा एवढे भेटले, म्हणजे आतमध्ये पानाच्या खाली पण आहेत. आम्ही दाखव पानाच्या खालचे मासे. वाव, एवढे मासे भेटलेत.
लपवून ठेवायचे.
लपवून ठेवायचे, नजर नजर लागते. हा भेटला भेटला भेटला. चेतनाने एक मासा पकडलाय वाटतं.
सुरुवात झाली आहे.
सुरुवात झाली आहे, बघूया आता <laughs> कसाला.
गरिबी तोडायचा.
<laughs> त्याने किती पकडल्या तुम्हाला दाखवतो. एकाच ठिकाणी त्याने 35 रतवा पकडले आहेत, 35 मासे पकडले आहेत एकाच ठिकाणी.
थांब जरा थांब, नंतर दाखवू.
ऋतिक दादाने खूप सारे महंगा पासे. हा दोनदा पडलाय. नशीब रतवाचा टोप त्याच्याकडे नव्हता, नाही तर आई घातली असते रतवाच्या टोपाची त्याने. ढेंगा पास्या, त्याचं नाव ढेंगा पास्या. काय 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 किती वेळा पडलास?
बॅलन्स बिघडतंय तिथं. दोनदा फुललो.
दोनदा पडला आहे. आणि नशीब कॅमेरा चालू नव्हता, बट
सकाळी थोडा मुका मार लागला इथे. माझा मोबाईल पाण्यात गेला. हा बघ, बघू शकता तुम्ही, मोबाईल पूर्ण पाण्यात भिजला आहे माझा. पिशवीत टाकून ठेवला आहे त्याला.
नशीब चष्मा वाहून नाही गेला, कारण त्याला थोडा पण दिसत नाही चष्म्याशिवाय. थांब तिथून अशी व्हिडिओ
लगातार चालू आहे त्यांचं पकडणे.
मी आतापर्यंत.
थेंबे थेंबे तळे साचे. बघा किती भेटलेत. चल, तुम्ही हे मासे बघू शकता कसे यांच्या अंगावर असे पट्टे आहेत, व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक. हे यालाच रतू बोलतात. आणि हे जसे सेम वाघासारखे दिसतात, टायगर फिश सेम. बघा छोटे आहेत पण. तर गाईज आता मासे पकडून झाले आहेत, रतवा पकडून झाले आहेत. आणि आता आम्ही दाखव किती झाले. तर
अर्धा टोप झाला आहे, अर्धा टोप भरला आहे,
अर्धा टोप झाला आहे, हे बघा.
अर्धा टोप भरला आहे.
आणि ऋतिकचे दाखवतो तुम्हाला किती झालेत. ऋतिकने पण अर्धा टोप बनवलेत. हे बघा किती आहेत.
आता दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनिट थांबा.
थांबा पिशवीत टाकून दाखवतो.
पहिलं पाणी कर, पाणी पाणी कर
लबू काय झाला मला
पहिले, हे तर कर, पाणी तर काढ.
थांबा पिशवीत टाकतो.
तुषार सिंचन लवडा वर कसं लागतो
वर रतो लागत होता, पण संध्याकाळ झाल्या संध्याकाळची रतू लागतेच.
हो अर्धा टोप. चला 2 दिवसाची सोय झाली.
चला ऋतिकच्या एका 2 दिवसाची सोय झाली आहे. हे बघा किती भेटलेत. तर पिशवीत टाकू.
दुसरे चांगले आहे ना, पाणी उचलून घे पहिलं.
हे बघा किती भेटलेत.
हे नाणी तो पळाला.
यासाठी खूप मेहनत घेतली आहे ऋतिकने.
पळाला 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 पळाला, अरे पळाला पळाला.
आणि हा खूप वेळा नदीत पडला. किती वेळा पडलास?
हो ते मंगाशी पण ॲक्च्युली वाचलो पडता पडता.
किती वेळा? 3-4 वेळा पडला आहे.
तीन चार
कारण तू जास्त मुंबईवाला आहे, कधी जास्त गावाला आला नाही, कधी किरव्याला गेला नाही आणि कधी माशाला गेला नाही.
सोबतीला कोण नसतंय मग काय करणार.
मी तर एकदा पण नाही पडलो.
मी एकदा पडलोय पण तिथे खालीच.
चल टाक टाक.
धबधबा बघा कसा दिसतोय
त्याच्या बाजूचा बाई करू.
इथून एका लाईनीत. तुम्हाला धबधब्यांची लाईन दाखवतो. पहिला, दुसरा, बाजूला तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. आणि व्ह्यू बघा, नजारा. तर गाईज आता ब्लॉग संपला आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूच. संध्या.